फिरायला जायचंय म्हणून लेकीला छान छान गन पावडर केला तर खोडीची लेक बघा. मग खारुताईला असे शेंगदाणे खायला देऊन आम्ही निघालो श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग आणि वेरूळ लेणी पाहायला. मंदिरात गेल्यावर सर्वात पहिला आम्ही छान छान गंध लावून घेतला आणि सोमवार असल्याने बरीचशी गर्दी होती बरं का. प्रत्येक देवस्थानच्या काही ना काही परंपरा असतात, त्याची जपणूक आपण केलीच पाहिजे. महादेवाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही 2-4 फोटो काढले आणि जेवणाला घरून आणलेली बाजरीची भाकरी आणि अशी पनीरची भाजी खाल्ली. नंतर आम्ही गेलो वेरूळचे कैलास मंदिर पाहायला. तिथं लेकीने फोटोसाठी या अशा पोज दिल्या बघा.
अरे बापरे,
मित्रांनो, एक मोठा अखंड खडक कोरून हे मंदिर बनवण्यासाठी 200 वर्षापेक्षाही अधिक कालावधी लागला आहे. त्यामुळं या मंदिरातील कलाकुसरीचं वर्णन आणि संपूर्ण व्हिडिओची मजा तुम्हाला मोठ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल.